नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी अशी आहे की खरीप पिक विमा म्हणजे उर्वरित 75% 2024चा जो पिक विमा आहे तर तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मग हा पिक विमा नक्की केव्हा जमा होणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी जमा होणार आहे आणि कोणकोणत्या किती कंपन्यांमार्फत तो जमा होणार आहे, तसेच कोणकोणत्या पिकांसाठी जमा होणार आहे आणि हेक्टरी किती जमा होणार आहे, या सर्वांबद्दलची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता जो काही राज्य हिस्सा कंपनी केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल तर यांच्याकडनं पीक विमा कंपन्यांना जो राज्य हिस्सा अनुदान किंवा राज्य हिस्सा रक्कम जी मंजूर झालेली होती तर ती रक्कम पीक विमा कंपन्यांना वितरित करण्यात आलेली आहे आणि आता लवकरच पीक विमा कंपन्यांमार्फत ती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमाही करण्यात येणार आहे. आता यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव उर्वरित 75% पिक विमा 2024 साठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत हेच आपण सविस्तर जाणून घेऊया. जिल्हा न्याय अपडेट. शेतकरी मित्रांनो, आता सर्वात अगोदर आपण जर अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण 80,485 शेतकरी बांधव हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी 2024च्या पात्र ठरवण्यात आलेले आहे आणि त्यांच्या खात्यामध्ये लवकरच ही रक्कम जमाही करण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे महत्त्वाचा असा जालना जिल्हा. तर जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचा विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण 1 लाख शेतकरी बांधव हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यांच्याही खात्यामध्ये लवकरच मंजूर रक्कम ही खात्यात वर्ग केली जाईल. त्यानंतर तिसरा आणि महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण 1,43,591 शेतकरी बांधव हे पात्र असून त्यांच्याही खात्यामध्ये लवकरात लवकर उर्वरित 75% पीक विमा हा वर्ग करण्यात येईल. शेतकरी मित्रांनो, आता चौथा जिल्हा आहे महत्त्वाचा म्हणजे सोलापूर. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये 1,43,591 शेतकरी बांधव हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये लवकरच ही रक्कम जमा करण्यात येईल. त्यानंतर महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्याचा विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण 75,850 शेतकरी बांधव हे पात्र आहेत. त्यांच्याही खात्यामध्ये लवकरात लवकर ही रक्कम जमा केली जाईल. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कापूस या पिकासाठी उर्वरित 75% पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि लवकरात लवकर त्याचं वाटपही केलं जाईल. त्यानंतर मित्रांनो, आता वाशिम जिल्ह्याचा विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण 1,65,679 शेतकरी बांधव हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यांच्याही खात्यामध्ये लवकरात लवकर ही रक्कम पाठवली जाईल. त्यानंतर मित्रांनो, सांगली जिल्ह्यामध्ये एकूण 98,382 शेतकरी बांधव पात्र असून त्यांच्याही खात्यामध्ये लवकरात लवकर पीक विम्याची रक्कम ही जमा होईल. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 3,94,607 शेतकरी बांधव हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्याचा विचार केला तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण 4,716 शेतकरी बांधव पात्र असून बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 2,35,751 शेतकरी बांधव पात्र आहेत. तर वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण 1,65,679 शेतकरी बांधव हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आता सोयाबीन आणि कापूस या पिकांसाठी पीक विमा मिळणार आहे. तसेच वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण 17,397 शेतकरी बांधव हे पात्र असून नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण 13,087 शेतकरी बांधव हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर हिंगोली जिल्हा असेल किंवा रत्नागिरी जिल्हा असेल तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण 461 शेतकरी बांधव हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहे. तसेच अकोला जिल्ह्यामध्ये 1,00,724 शेतकरी बांधव पात्र असून धुळे जिल्ह्यामध्ये एकूण 32,031 शेतकरी बांधव, तसेच पुणे जिल्ह्यामध्ये 2,431 शेतकरी बांधव, ठाणे जिल्ह्यामध्ये 4,301 शेतकरी बांधव हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. तसेच अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 1,15,415 शेतकरी बांधव हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. तसेच गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकूण 4,099 शेतकरी बांधव पात्र असून लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 2,19,536 शेतकरी बांधव हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर मित्रांनो परभणी जिल्ह्याचा विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 2,90,486 शेतकरी बांधव हे उर्वरित 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. त्यांच्याही खात्यामध्ये लवकरात लवकर रक्कम जमा केली जाईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो धाराशिव जिल्हा असेल, सिंधुदुर्ग असेल, नांदेड असेल, बीड असेल आणि जे काही जिल्हे उर्वरित आहे म्हणजे बाकी राहिलेले जिल्हे आहेत त्या सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा उर्वरित 75% पीक विम्याचं वाटपही केलं जाणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो ही होती संपूर्ण 2024 मधील उर्वरित जो 75% पीक विमा आहे तर तो कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये भेटणार आहे आणि हा जो पीक विमा आहे तर तो एकूण 8 ते 9 विमा कंपन्यांमार्फत आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो ही होती संपूर्ण खरीप पीक विमा 2024चा 75% म्हणजेच उर्वरित पीक विम्याबद्दलची सविस्तर अपडेट. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.